श्रीरामपूर शहरात बेशिस्त वाहनांवर पोलिसांची धडक कारवाई. श्रीरामपूर शहर पोलिसांनी शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आणि बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. शहरातील प्रमुख भागांमध्ये, जसे की नेवासा रोड, बस स्थानक, महात्मा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज रोड आणि वॉर्ड नंबर दोन येथे पोलिसांच्या मोठ्या पथकाने गस्त घालून अनेक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली. या मोहिमेदरम्यान पोलिसांनी अस्ताव्यस्त पार्किंग केलेली वाहने, नंबर प्लेट नसलेल्या किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या गाड्या, कर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावलेल्या दुचाकांची कसून तपासणी केली. तसेच विना लायसन्स गाडी चालवणारे आणि काळ्या काचा लावलेल्या संशयास्पद वाहनांचीही चौकशी करण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील बेशिस्त वाहन चालकांवर लगाम बसण्यास मदत झाली आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या भूमिकेचे जोरदार स्वागत केले आहे. अस्ताव्यस्त पार्किंगमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या व्यापाऱ्यांनीही या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले आहे. रोज अशीच कारवाई झाल्यास शहरातील गुन्हेगारीला आळा बसेल आणि शहराला एक शिस्त लागेल, अशी अपेक्षा सुजाण नागरिकांनी व्यक्त केली आहे. पोलिसांच्या या कठोर आणि नियमित कारवाईमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल, अशी आशा नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.